मित्रांनो, शरद पवार काल असं म्हणाले की महाआघाडीला विधानसभा निवडणुकीमध्ये येणाऱ्या दोनशे पंचवीस जागा मिळतील. किती? दोनशे पंचवीस. अर्थातच शरद पवारांनी विधान केल्यानंतर चर्चा सुरू झाली सगळीकडे. अरे साहेब म्हणाले दोनशे पंचवीस म्हणजे एकशे पंचेचाळीसला बहुमत आहे, ते तर मागे राहिलं, त्याच्या पुढे धोड दौड घोड दौड दोनशे दोनशे पंचवीस. जर दोनशे पंचवीस यांना मिळाल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी, मग राहतात किती? राहतात किती? साठ सत्तर राहतात ना रे? किती राहतात? किती? कर हिशोब जरा. दोनशे पंचवीस दोनशे अठ्ठ्याऐंशी मधून दोनशे पंचवीस बाजूला काढ, किती राहतात सांग. तर अचूक मिळावं म्हणून मी हा त्रेसष्ट.
त्रेसष्ट. त्रेसष्ट.
म्हणजे अजितदादा पवार अधिक एकनाथ शिंदे अधिक भारतीय जनता पक्ष असं तिघांना मिळून फक्त एकसष्ट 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 जागा शरद पवारांनी दिले. हम्म आता तुम्ही म्हणाल की अनिलजी खरंच असं होईल? मग मी तुम्हाला थोडीशी आठवण करून देऊ इच्छितो. संदर्भ वेगळा असला तरी शरद पवारांपेक्षाही कितीतरी कितीतरी महत्वाच्या अशा व्यक्तींची ती वक्तव्य होती. आठवतंय तुम्हाला लोकसभा निवडणुकीच्या वेळेला चारशे पार चारशे पार चारशे पार चारशे पार कोण म्हणाल होतं? शरद पवारांपेक्षा ज्यांची विश्वसनीयता शंभर पटा अधिक आहे. हो हो नक्कीच आहे. त्यांची क्रेडिबिलिटी, त्यांची पुण्याई, पवार साहेबांची कमाई हा विषय, पण यांची पुण्याई हा विषय होता. पण ते म्हणाले चारशे पार, चारशे सात पार अमित शहा म्हणाले. मग बाकीचेही नेते म्हणायला लागले चारशे पार चारशे पार. अरे फडणवीस तर महाराष्ट्रामधल्या लोकसभेच्या अंदाजाबाबत इथपर्यंत गेले की अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा आम्हाला मिळतील. फारच वाईट घडलं फारच वाईट घडलं तर कदाचित आम्ही बेचाळीस पर्यंत, म्हणजे मागच्या वेळेला जेवढे होते बेचाळीस त्रेचाळीस तोपर्यंत खाली येऊ. पंचेचाळीस तर आल्याच मिळवल्याच काय, कुठे विरोधी पक्ष आहे कुठे?
कोण म्हणाल होतं? फडणवीस म्हणाले होते. किती म्हणाले होते? पंचेचाळीस म्हणाले होते. नरेंद्र मोदी किती म्हणाले होते? चारशे पार. त्यांनी ही एनडीएचं नाव घेतलं होतं आणि स्वतःच्या पक्षाच्याही जागा त्यांनी जवळजवळ तीनशेच्या गेल्या वेळेला त्यांना तीनशे तीन होत्या एकट्याला, यावेळेला तर सव्वा तीनशे साडेतीनशे पर्यंत त्यांनी आपली भाजपची मजल मारतील असं सांगितलं होतं सगळ्यांना. झालं तसं? मोदी शहांनी जे सांगितलं ते झालं का? नाही ना, नाही झालं ना. उलट असं झालं की मोदींना, शहांना दोनशे चाळीसच जागा मिळाल्या. किती? दोनशे चाळीस. भाजपला दोनशे बहात्तर हव्या असताना दोनशे बेचाळीस. रे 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 रे. मग एक कुबडी घ्यावी लागली नितीश कुमारची, एक कुबडी घ्यावी लागली चंद्राबाबू नायडूची, एक पांगुळगाडा घ्यावा लागला इतर छोट्या छोट्या पक्षांचा, आणि मिळून कसं तरी धापा असं धापा टाकत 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 तीनशे एकदाचे पार केले. म्हणजे बहात्तर पेक्षा आम्हाला काय सत पंचवीस आणि आणखीन तीन अठ्ठावीस जागा बाबा जास्त मिळाल्या आहेत बहुमताच्या रिक्वायरमेंटपेक्षा, असं एकदाच सिद्ध केलं. पंतप्रधान पदाची शपथ घेतली, मंत्रिमंडळ बनवलं, त्याच्यामध्ये ज्यांचा एकच आहे निवडून आलेला त्यालाही कॅबिनेट दिली, ज्यांचे सात आलेत त्यांना एक अर्धा असा कापलेला दिला, तुकडा फेकला तुकडा, राज्यमंत्रीपद प्रभारी. काम काय? काय नाही, जडीबुटी. सगळ्यांचंच असं वाटोळं करून टाकलं त्याने. वाटोळं कोणा केलंच, कसं केलं हा विषय नाही. आपला आजचा विषय आहे की चारशे पार चारशे पार चारशे पार, पंचेचाळीस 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 फडणवीस असं बोलणाऱ्यांचं काय वाटोळं झालं? खरे ठरले का त्यांचे अंदाज? मग जे महाराष्ट्रामध्ये कधीच विश्वासार्ह मानले गेले नाहीत राजकीय बाबतीत, काल मी त्यांच्यावर एक वेगळा व्हिडिओ केलाय, तो वैयक्तिक आहे. त्यांच्या राजकीय हालचाली, राजकीय डावपेच, राजकीय त्यांच्या गर्जना वाटणाऱ्या वल्गना याच्याबद्दल नाही बोललोय मी. त्याच्यामध्ये कोणी आक्षेप घेता कामा नये त्याच्यावर की तसं कसं असं कसं नाही, असं म्हणजे असं म्हणजे इथे म्हणजे तसंच.
जेव्हा शरद पवार दोनशे पंचवीस म्हणतात तेव्हा फक्त बासष्ट का त्रेसष्ट ना रे, आता आपण त्रेसष्ट जागा देतात.
त्रेसष्ट.
हे रिअलिस्टिक आहे का? आणि त्रेसष्ट जागा समजा कुणामध्ये वाटणार ते उरलेल्या शरद पवार? त्यांनी असंही सांगायला पाहिजे होतं की दोनशे पंचवीस आमच्या महाआघाडीला, महाआघाडीत त्यांच्या तीनच पक्ष आहेत तसे नाही का? महाआघाडीमध्ये काँग्रेस आहे, शरद पवारांची काँग्रेस आहे आणि उबाठा आहे, तीनच आहेत. हे तीन पक्ष मिळून दोनशे पंचवीस. आणि इकडे कोण कोण आहे? इकडे अजितदादा आहेत एक, शिंदे आहेत दोन, भाजपा आहे तीन आणि राज ठाकरे आहे चार, नाही का? म्हणजे चौघांना मिळून त्रेसष्ट. काय रे त्रेसष्ट चौघांना मिळून म्हणजे पंधरा चौक साठ. ऐ शबास, पंधरा चौक साठ म्हणजे पंधरा पंधरा जागा, एखाद्याला कोणाला तरी पंचवीस जागा, एखाद्याला दहा जागा, एखाद्याला पाच जागा, असं मिळून ते त्रेसष्ट मध्ये गणित बसवायचं आहे. ऐ शबास शरद पवार साहेब, तेही सांगून टाकायला पाहिजे होतं खरं म्हणजे तुम्ही किंवा आम्हाला दोनशे पंचवीस मिळाल्यानंतर उरलेल्या त्रेसष्ट जागांमध्ये शिंदे गटाला दहा, भाजपला वीस पंचवीस, राज ठाकरेंना दोन, अजितदादांना पाच, असं काहीतरी ते पण सांगून टाकायचं ना. नुसतं एवढंच कशाला सांगितलं? मग असं का बोलतात हे नेते, का बोलतात? मोदी चारशे पार का म्हणाले? फडणवीस पंचेचाळीस का म्हणाले? याचं गणित राजकीय असं असतं की कधी कधी ते अंगावर येतं, ते आपण पाहिलं की आपल्या कार्यकर्त्यांना उत्साह यावा, त्यांची ऊर्जा जागृत व्हावी, त्यांच्या मनामध्ये आशा आकांक्षा सत्ताभिलाषा जागी व्हावी आणि सत्ता आलीच आलीच, ती काय आली, ती काय समोर दिसतीये, पवार साहेबांना आता दिसते, आपल्याला उद्या दिसणार आहे. आणि या सत्तेची आपण वाटेकरी होणार आहोत. दोनशे पंचवीस मध्ये झालं काय? आतापर्यंत महाराष्ट्र असेंब्लीच्या इतिहासामध्ये फक्त दोनदा सव्वा दोनशेच्या आसपास काँग्रेस पोहोचली आहे, ती पण एकट्याच्या बळावर पोहोचलेली आहे. पण ती परिस्थिती वेगळी होती. आता आघाड्यांचं राजकारण आहे, तरी यांचं म्हणणं आघाडी सुद्धा आमची दोनशे पंचवीस आणि त्रेसष्ट फक्त. मोदींनी काय केलं?
अरे ज्यांच्याकडे ईडी आहे, सीबीआय आहे, एन आय ए आहे, इन्कम टॅक्स आहे, सगळ्या प्रकारच्या चौकशा यंत्रणा, मला माहिती नव्हतं एवढ्या यंत्रणा असतात. परवा कोणीतरी मला व्हॉट्सअप पाठवला, मग मी तो व्हेरीफाय केला गुगलवर जाऊन, तर केंद्र तुम्ही पाहू शकता, केंद्र सरकारकडे सगळ्या मिळून वेगवेगळ्या प्रकारच्या अशा जवळजवळ बहात्तर चौकशी यंत्रणा आहे की ज्याच्या माध्यमातून अगदी ग्राउंड लेवलवर त्यांनी जर ठरवलं की या क्षणाला अनिल थत्ते काय करतोय, तर त्यांच्याकडे काही क्षणामध्ये माझ्या मोबाईलच्या ट्रेसिंगमधून किंवा अन्य मार्गाने त्यांना कळेल की व कुठेतरी बसून तो टीव्हीवर युट्यूब बनवतोय. म्हणजे ती चिप बसवणार आहेत आपल्या भारतात पण काही काळानंतर प्रत्येक माणसाच्या दंडामध्ये. अमेरिकेत बसवण्याचं काम चालू आहे म्हणतात सध्या, चर्चा आहे तशी की बस बसवायची. ट्रम्पची आयडिया होती की म्हणजे कोणता माणूस केव्हा कुठे आहे, त्यातला कोण काय गुन्हेगार आहे का काय आहे, त्याची ऍक्टिव्हिटी काय चालली आहे, असं राष्ट्राचं सगळं. जसं गुगलचं बघा ना, आपली गाडी ती कुठल्या रस्त्याने चालतेय हे आपल्याला कळत नाहीये, पण गुगल आपल्याला सांगतोय की तुम्ही अमुक रस्त्याने जाताय, तमुक रस्त्याने वळा, तितक्या रस्त्याने जाऊन तिकडे तसं करा. मला तर नेहमी त्या गुगलचं आश्चर्य वाटतं की त्याला कसं माहिती की माझी गाडी कुठे आहे. आपण लोकेशन हे करतो, आपल्याला इथे बसल्या बसल्या कळतं की आपली समजा नातेवाईक गाडी घेऊन गेले तर ते आता खंडाळा घाटात कुठे आहेत किंवा कुठे आहेत किंवा कुठल्या बिल्डिंगमध्ये आता कोण आहे हे पण कळतं. आम्ही आमचे सगळे नातेवाईक एकमेकाला याच्यामध्ये थ्री सिक्स्टी म्हणून एक ऍप आहे त्यांनी जोडलेलो आहोत. तर मी आता पॅराडाईजमध्ये आहे का आणखीन कुठे आहे, कोणत्या बिल्डिंगमध्ये, कोणत्या रस्त्यावर, हे माझ्या सगळ्या जवळच्या नातेवाईकांना माहिती असतं. मलाही त्यांची लोकेशन्स असतात. मुलांची लोकेशन तर इतकी झाली आहेत की आता शाळेमध्ये मुलं कुठे बसली आहेत, काय करतायत हे त्या मोबाईलवरून तुम्हाला घरी बसल्या बघतायत. मुलांना काही त्रास होत नाही ना किंवा वगैरे वगैरे. त्यामुळे एवढी यंत्रणा सांगायचा उद्देश असा की ज्या मोदींच्या पाशी आहे त्या मोदींना खरंच कळलं नसेल का हो, खरंच कळलं नसेल की आपल्याला चारशे मिळत नाही. एवढी त्यांच्या हाताखालची यंत्रणा ढिसाळ, पोकळ, बेभरोशाची आणि थर्ड क्लास आहे, एवढी थर्ड क्लास आहे की त्यांनी मोदींना सांगितलं नसेल की साहेब तुम्ही राजकीय सभेत स्टेजवर काय बोलतात त्याचा आम्हाला घेणं नाही, वस्तुस्थिती ही आहे की साडेतीनशेला जाताना सुद्धा तुमची दमछाक होणार आहे, तुम्ही साडेतीनशे पार जात नाही.
तीनशे पार जात नाही आणि तुमचा पक्ष तर दोनशे पन्नास पार जात नाही. हे सांगितलं नसेल? सांगितलं असणार. ज्या अमित शहांना, अहो एका याच्यामध्ये आरटीआय ऍक्टिव्हिस्टनी ती कोण पूजा खेडकर म्हणून बाई आहे, आयाच्या प्रशिक्षणाच्या वादळात सापडलेली, तिची अख्खी प्रॉपर्टी, किती गाड्या, कुठे गाड्या, कुठे बंगले, कुठे फ्लॅट्स, कधीच्या काळी चार वर्षापूर्वी तिच्या आईने कुठे कुणावर बंदूक रोखली होती त्याचे व्हिडिओ, तिचे व्हिडिओ, बारीक बारीक गोष्ट. अरे एका आरटीआय ऍक्टिव्हिस्टनी आज सादर केले सगळे. तिची चौकशी लावली पीएमओनी. पीएमओनी पूजा खेडकरनी केलेल्या तिचं जातीचं सर्टिफिकेट, तिचं नजर दोष असल्याचं सर्टिफिकेट, तिचं अपंगत्वाचं सर्टिफिकेट, सगळ्याची व्हेरिफिकेशन एका रात्रीत मीडियाला आल्यावर चालू केली आणि त्याचे सगळे पुराव्यासकट आले पुढे. एक दोन चार दिवसामध्ये तुम्हाला त्या कमिशनचा रिपोर्ट येऊन तिला सस्पेंड केलेली दिसणार, त्या पूजा खेडेकरला, की तिने गैरमार्गाने मिळवलं I S पद. एका पूजा खेडेकरची माहिती एवढी जे मिळवतात त्यांना देशात काय चाललंय हे कळत नाही का? मोदींना आणि शहांना त्यांना कळलं होतं, त्यांना कळलंच असणार, शंभर टक्के त्यांना कळलं असणार की भारतीय जनता पक्षाला सव्वा तीनशे ते साडेतीनशेच्या पुढे जाता येत नाहीये. हा सॉरी सव्वा दोनशे सव्वा दोनशे सॉरी मी सव्वा तीनशे चुकीचं म्हणतोय, सव्वा दोनशे अडीचशेच्या पुढे जाऊ शकत नाहीये आणि दोनशे चाळीस वर येऊन थांबले. आता संघ परिवाराने त्याच्यावर ऑर्गनायझर पांचजन्य म्हणून मधून केलं की अहंकार नडला आणि म्हणून दोनशे चाळीसला थांबला. आणि मिळवता मिळवता सत्ता किती नव्वद देशात सध्या निवडणुका चालू आहेत आणि आपण बघतोय की इराणसारख्या देशामध्ये सुद्धा सत्ता परिवर्तन, ब्रिटनमध्ये सत्ता परिवर्तन. आणि असं ते ज्या बातमीत मी त्या याच्यामधल्या वाचलं, मिंटमध्ये वाचलं की त्याच्यामध्ये त्यांनी दिलं की नव्वद पैकी जवळजवळ सत्तर देशांमध्ये यावेळेला सत्ता बदल होईल. आपले मोदी वाचले नाही तर इथेही सत्ता बदल होणं ड्यू होतं. जरा राहुल गांधी मागे पडला, जरा राहुल गांधीची उदय जरा उशिरा झाला, पण तो जर आधीपासून या पद्धतीने पुढे गेला असता सत्ताच होती. एनिवे, शरद पवार खोटं बोलतायत. शरद पवारांना माहिती आहे की सव्वा दोनशे तर सोडाच, सव्वा दोन, माझं विधान आता काळजीपूर्वक आहे, काळजीपूर्वक आहे. याचं कारण ते ज्या दिवशी सव्वा दोनशे म्हणाले त्या दिवशी मी विधान करतोय की महाआघाडीला सव्वाशे पेक्षा जास्त जागा मिळणार नाहीत.
किती म्हणतोय मी? शरद पवार म्हणतायत आमच्या महाआघाडीला सव्वा दोनशे जागा मिळतील. त्याच दिवशी मी विधान करतोय तुमच्या पुढे आणि काळाच्या ओघामध्ये ते सिद्ध होईल, हे काळाच्या ओघात सिद्ध होईल की एकशे पंचवीस पेक्षा जास्त जागा महाआघाडीला मिळणार नाहीत, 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 नाहीत. मग तुम्ही आता मला उलटा प्रश्न विचाराल की तुम्ही जसं शरद पवारांना म्हणालात की सव्वा दोनशे तुम्हाला मिळाल्यावर ज्या उरलेल्या त्रेसष्ट आहेत त्यांचं काय? महायुतीला फक्त त्रेसष्ट, मग त्याचं हे पण सांगा ना मला, ब्रेकअप किंवा किती मिळणार आहेत त्यांना, मग अपक्ष किती येणार आहेत? तर पवारांना हा प्रश्न आपण विचारतो आणि मी ज्यावेळेला तुम्हाला ठामपणे सांगतो की सव्वाशेच्या पुढे नाही म्हणजे नाही म्हणजे नाही कुठल्याही परिस्थितीत महाआघाडीला, तर मग माझा कर्तव्य बनतं की महायुतीला किती मिळतील, महायुतीला किती मिळतील, बरोबर आहे? महायुतीला देखील एकशे तीस पेक्षा जागा जास्त मिळणार नाही. काय बोललो मी? महायुतीला देखील, ज्याच्यामध्ये हे चार घटक धरले मी, अजितदादा धरले, एकनाथजी धरले, फडणवीस धरले आणि राज ठाकरे सुद्धा धरले. ते ते अडीचशे उभे करणार वगैरे ना, फॉरगेट. आता वेगळ्या घटना घडल्या, तो वेगळा विषय करू आपण, वेगळा व्हिडिओ त्याच्यावर. पण एकशे तीस पुढे नाही, तीस आणि पंचवीस पंचावन्न झाले. बाकीच्या राहिलेल्या जागा वंचितला मिळणार. मनोज जरांगेने जर बंड केलं, स्वतंत्र उभे केले, मिळणार. लक्ष्मण हाकेनी बंड केलं, विरुद्ध उभा राहायला मिळणार. काही अपक्ष येणार, काही छोटे पक्ष आप प्रयत्न करणार, ममता बॅनर्जी प्रयत्न करणार, कदाचित तेलंगणाचा तो वाय एस आर आहे तोही प्रयत्न करणार. आणखीन पण काही जण म्हणतील की आम्ही महायुतीबरोबर दिल्लीत आहोत तर महाराष्ट्रात आम्हाला दोन चार सीट द्या, तेही येणार. समाजवादी पक्ष येणार अबू आझमींचा, तोही जागा घेणार. एम I am देखील येणार, तोही जागा घेणार. म्हणजे एकशे पंचेचाळीसला जे बहुमत आहे त्याला ना महाआघाडी पोहोचणार ना महायुती पोहोचणार. दोघेही जवळजवळ समानच आहेत. यांचेही सव्वाशे, त्यांचेही जवळजवळ सव्वाशे एकशे तीस. महायुतीला एक पाच दहा जागा जास्त मिळतील महाआघाडीपेक्षा, महायुती म्हणून म्हणतोय आम्ही.
म्हणजे हे जे किरकोळ पक्ष आहेत त्यांच्यापैकी ज्यांना दाढ्या आहेत त्यांच्या दाढ्यांना हात लावायला लागतील, बाकीच्यांच्या आणखीन कुठे कुठे हात लावायला लागतील, कोणाला मस्का चोळावा लागेल, कोणाला खोके द्याव्या लागतील, कोणाला पेट्या द्याव्या लागतील, आणि मग ती सत्ता जी काय येणार ती येणार. आणि कोणाच्याही नेतृत्वाखाली तुम्ही निवडणूक लढवली तरी कोणालाही क्लिअर बहुमत मिळत नाही, ना महाआघाडीला ना महायुतीला. आणि अशा कडबोळ्याचंच एक सरकार येणार हे लक्षात ठेवा. शरद पवार खोटं बोलतायत, त्यांनाही स्वतः माहिती आहे की सव्वा दोनशे आपल्याला मिळणंच शक्य नाही. अनिल थत्ते जे म्हणतोय ना सव्वाशे, तेवढ्या सुद्धा मिळतील का नाही याच्याबद्दल ते साशंक असतील, पण मी लोकांमधला जो प्रक्षोभ, राग आणि क्रोध बघतोय त्याच्यामुळे मला असं वाटतं की ओके सव्वाशे पर्यंत जातील. त्याच्यामध्ये काँग्रेसच्या एकट्याच्याच जवळजवळ पन्नास ते साठ असतील. येस, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.